अहमदाबादमध्ये ज्या विमानाचा भीषण अपघात झाला ते विमान बोईंग कंपनीचं होतं आणि या अपघातानंतर याच बोईंग कंपनीच्या विरोधात जी एक गाजलेली केस होती तिची आठवण पुन्हा ताजी होणं साहजिक आहे. नेटफ्लिक्सवरती या केसच्या संदर्भात Downfall the case against Boeing नावाची एक डॉक्युमेंटरी आहे आणि ही डॉक्युमेंटरी पाहिल्यानंतर काही गंभीर प्रश्न उपस्थित होतात. सुरुवातीलाच याच्याबद्दलची एक अत्यंत सेन्सेशनल माहिती ही आहे की जॉन ब्रॅनेट नावाचे जे बोईंगमधले क्वालिटी मॅनेजर होते, इंजिनियर म्हणून ज्यांनी काम केलेलं होतं आणि जे या डॉक्युमेंटरीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहेत, ज्यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती बोईंगच्याबद्दल या डॉक्युमेंटरीत दिलेली आहे, त्यांचा नंतर संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे. दोन हजार बावीसमध्ये ही डॉक्युमेंटरी रिलीज होते आणि दोन हजार चोवीसमध्ये याच बोईंगच्या केस संदर्भात एका सुनावणीसाठी जात असताना एका ट्रकनं त्यांना उडवलं, ज्याच्यामध्ये त्यांचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला. त्यामुळं ही माहिती कळल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हा कॉर्पोरेट खेळ जो आहे तो कुठल्या लेवलला कशा पद्धतीनं होत असतो आणि त्याचबद्दलची सगळी माहिती जी आहे ती या डॉक्युमेंटरीमध्ये आहे. बोईंग हे नाव विमान प्रवासी वाहतुकीच्या क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठेचं होतं एकेकाळी आणि दर्जाशी रिलेटेड होतं. म्हणजे या विमानाचा प्रवास म्हणजे अत्यंत सुरक्षित प्रवास, आपण जायचं तर फक्त बोईंगनं, त्याच्याशिवाय जायचंच नाही अशा पद्धतीची एक भावना त्यावेळी लोकांच्या मनामध्ये होती. पण नंतर ज्यावेळी कॉर्पोरेट स्पर्धा वाढते त्यावेळी शेअर बाजारावरती केवळ आपल्या कंपनीचा शेअर जो आहे तो वाढता राहावा, नफा जो आहे तो कंपनीचा सातत्यानं दिसला पाहिजे, या उद्दिष्टामुळं त्यांनी त्यांची जी पहिली मूल्य होती सेफ्टी आणि कुठल्याही पद्धतीनं दर्जाशी तडजोड नाही याच्यामध्ये नंतर दुर्लक्ष करायला सुरुवात केली आणि त्यामुळं झालेली ही सगळी घसरण जी आहे ती याच्यामध्ये दाखवलेली आहे. या संपूर्ण डॉक्युमेंटरीच्या भोवती आहेत दोन अपघात आणि लक्षात घ्या की मॉडर्न एव्हिएशनमध्ये असं फार कमी वेळा झालेलं आहे की एकाच विमान कंपनीच्या एकाच विमान सिरीज मुळे दोन मोठे अपघात आणि ते देखील केवळ पाच महिन्यांच्या अंतरानं झालेले आहेत. दोन हजार अठरामध्ये बोईंगच्या सेवन थ्री सेवन मॅक्स या विमानाचा पहिला अपघात जो आहे तो इंडोनेशियामध्ये होतो आणि पाठोपाठ केवळ पाच महिन्यांच्या अंतरानं दुसरा अपघात हा इथिओपियामध्ये होतो. आता पहिला अपघात झाल्यानंतर सुरुवातीला बोईंगनं तातडीनं हे सगळं खापर जे आहे ते पायलट्सवरती आणि त्या विमान कंपनीच्या प्रशिक्षणावरती फोडलं. त्यांचं म्हणणं असं होतं की अमेरिकन लोकांना किंवा अमेरिकन पायलट जे आहेत त्यांना आमच्या सिस्टीमची पूर्ण माहिती आहे आणि हे जे बाहेरचे पायलट्स आहेत त्यांना त्याच्याबद्दल माहिती नव्हते, इमर्जन्सी कशी हँडल करायची हे त्यांना माहिती नसतं आणि त्यामुळं हे अपघात होतात. त्याचं खापर जे आहे ते आमच्या कंपनीवरती तुम्ही फोडू नका. आता ह्याच्यातली गोष्ट ही पण आहे की ज्या इंडोनेशियन एअरलाईन्सचा लायन नावाची एअरलाईन होती त्या एअरलाईनचा तो पायलट जो आहे तो भारतीय होता आणि त्याची जी पत्नी आहे तिचासुद्धा या संपूर्ण माहिती मध्ये नंतर बाहेर येण्यामध्ये खूप मोठा रोल आहे, तीसुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये झगडलेली आहे. पहिला अपघात झाल्यानंतर बोईंगनं नाकारलं आणि त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की पायलटचं प्रशिक्षण कमी पडलं. एक रेसिस्ट कमेंट जी आहे ती सुद्धा त्यांनी केली की केवळ अमेरिकन पायलट्सना आमच्या व्यवस्थेची चांगली माहिती आहे, बाहेरच्या पायलट्स शिकत नाहीत, माहिती घेत नाहीत आणि म्हणून हे अपघात होत आहेत. पण नंतर पुन्हा त्याच विमानाचा सेवन थ्री सेवन मॅक्स सिरीजच्या विमानाचा इथिओपियामध्ये अपघात होतो आणि या संपूर्ण अपघाताच्या केंद्रस्थानी असते या बोईंग कंपनीची एक सिस्टीम, एमकॅस सिस्टीम असं त्याला म्हटलेलं आहे. जी एमकॅस सिस्टीम म्हणजे काय आहे तर मॅन्युअरिंग कॅरेक्टरिस्टिक ऑगमेंटेशन सिस्टीम. ही थोडक्यात काय आहे तर एक ऑटो करेक्शन सिस्टीम आहे की जी विमानाचं वजन म्हणजे समोरून समजा काही अटॅक झाला तर त्याला संतुलन आपोआप मागच्या बाजूनं करते. आणि ही एमकॅस सिस्टीम नेमकी बोईंग कंपनीनं का आणली आणि त्यांनी याची माहितीसुद्धा पायलट्सना दिलेली नव्हती. म्हणजे अशा पद्धतीचं एक तंत्रज्ञान, नवीन तंत्रज्ञान आमच्या विमानामध्ये आहे याची माहिती त्यांनी पायलट्सपासून लपवलेली होती. ही बाब नंतर या केसच्या दरम्यान उघड झाली आणि ते लपवण्याचं कारण काय होतं तर एक जीवघेणी कॉर्पोरेट स्पर्धा आणि ती नेमकी कशामुळं झाली, कसा या कंपनीचा डाऊनफॉल झाला याची सगळी कहाणी या डॉक्युमेंटरीमध्ये आहे. विमान निर्मितीच्या क्षेत्रामध्ये जगामध्ये दोन कंपन्याच खूप मोठ्या आहेत. एक प्रकारची डिओपॉली आहे, एअरबस जी फ्रान्सची कंपनी आहे आणि दुसरी म्हणजे बोईंग जी अमेरिकन कंपनी आहे. आता सुरुवातीच्या दशकामध्ये या बोईंगचा खूप बोलबाला होता, पण नंतर नव्वदीच्या दशकामध्ये एअरबसची त्यांना खूप जोरदार टक्कर येऊ लागली. युरोपियन मार्केट जे आहे ते बहुतांशपणे या एअरबसनं कॅप्चर केलेलं आहे आणि दोन हजार तीनच्या आसपास बहुतांश मार्केट शेअर जो आहे तो या एअरबसनं कॅप्चर केला आणि तिथून या स्पर्धेला सुरुवात झाली. लक्षात घ्या की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे बोईंगच्या या तथाकथित डाऊनफॉल संदर्भातली ती एकोणीसशे शहाण्णवमध्ये होते. म्हणजे या दोन कंपन्यांमधली ही स्पर्धा जी आहे त्याच्यामुळं अनेक छोटे मोठे विलिनीकरण होतात आणि बोईंग ही मॅकडोनाल्ड डगलस नावाची जी एक कंपनी आहे त्यांच्यासोबत त्यांचं मर्जर होतं. अनेकदा असं होतं की अशा मर्जरमध्ये जी छोटी कंपनी असते ती मोठ्या कंपनीचं कल्चर ॲक्सेप्ट करते, पण इथं झालं उलटं. डगलसचं जे कल्चर होतं, डगलसच्या सी ई ओची निवड ही बोईंगचे सी ई ओ म्हणून झाली आणि त्यांनी केवळ मार्केटमध्ये म्हणजे वॉल स्ट्रीटवरती आपला शेअर जो आहे तो सातत्यानं चढता राहिला पाहिजे, नफा दिसला पाहिजे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं. त्यांची आधीची जी उद्दिष्ट होती की कुठल्याही पद्धतीनं सुरक्षेशी, सेफ्टीशी तडजोड नाही, हे बाजूला ठेवलं. जे कोणी लोक असे प्रश्न उपस्थित करू लागले त्यांना त्यांनी कंपनीतनं काढलं, बाजूला केलं आणि केवळ प्रॉफिट मेकिंग हा एकमेव उद्देश त्यांनी सो आपल्या डोळ्यासमोर ठेवला. आणि ज्या अपघाताची, ज्या दोन अपघातांची चर्चा ज्याच्यामुळं बोईंगवरती खूप मोठी केस झाली, लक्षात घ्या की त्यांच्यावरती जवळपास two point five billion dollar इतका दंड त्यांना लागलेला होता. याची भारतीय रुपयातली आत्ताची किंमत जर आपण काढायला गेलो तर तब्बल एकवीस हजार कोटी रुपये इतकी होती. त्यामुळं हे प्रकरण नेमकं काय आहे ते नीट लक्षात घ्या. काय होतं, दोन हजार दहाच्या दरम्यान एअरबसनं त्यांचं एक निओ नावाचं प्लेन लॉन्च केलं आणि हे जे प्लेन होतं ते कुठल्याही विमान कंपनीशी जी सगळ्यात महत्त्वाची गरज असते की फ्युअल एफिशियन्सी असली पाहिजे, की ते फार इंधन खर्च करणारं नसलं पाहिजे, तर त्याच्यासाठी हे खूप इफिशियंट अशा पद्धतीचं मॉडेल होतं. आता बोईंगवरती साहजिकच प्रेशर यायला लागलं की या एअरबसच्या निओ विमानाला आपण काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. त्यासाठी कुठलं तरी एखादं नवीन विमान, नवीन संशोधन घेऊन येण्याच्या ऐवजी कॉर्पोरेट स्पर्धेमुळं बोईंगनं काय केलं तर त्यांचं एकोणीसशे सदुसष्ट सालचं म्हणजे जवळपास चार पाच दशकं जे जुनं मॉडेल होतं त्याच मॉडेलमध्ये थोडेफार बदल केले. त्याच्यामध्ये एक मोठं इंजिन ॲड केलं कं विमानामध्ये आणि आपली फ्युअल इफिशियन्सी आहे ती या विमानामध्ये आहे असं सांगत सेवन थ्री सेवन जे जुनं मॉडेल होतं त्याच्या नावापुढे फक्त मॅक्स लावलं आणि सेवन थ्री सेवन मॅक्स हे फ्युअल इफिशियंट विमान आहे असा दावा करत ते बाजारामध्ये आणलं. आता लक्षात घ्या की सुरुवातीचे जे दोन अपघात होते त्याच्यामध्ये जी एमकॅस नावाची सिस्टीम होती ज्याची माहिती बोईंगनं पायलट्सना दिलेली नव्हती, ती नेमकी का दिलेली नव्हती याचं कारण हे होतं की हे नवीन विमान नाही आहे हा बोईंगचा दावा होता. आणि बोईंग हे का करत होतं, कारण त्यांना जर त्यांनी नवीन विमान आहे असं सांगितलं असतं तर पायलटच्या प्रशिक्षणावरती खर्च करावा लागला असता.
सगळ्या विमान कंपन्यांना या नव्या विमानाची माहिती देताना तो खर्च हा कॉर्पोरेट स्पर्धेमुळं परवडणारा नाहीये म्हणून बोईंगनं तो अवॉइड केला आणि असं भासवलं की आमचं हे जे सेवन थ्री सेवन मॅक्स आहे ते जुनंच विमान आहे, त्याच्यासाठी नवीन प्रशिक्षणाची काही गरज नाहीये. पण दुसरीकडं फ्युअल इफिशियन्सी ठेवण्यासाठी त्यांनी जो एक सूक्ष्म बदल केलेला होता तो या एमकॅस नावाच्या ऑटो करेक्शन सिस्टीममुळं होता. म्हणजे फ्युअल इफिशियन्सीसाठी त्यांनी इंजिनाचं वजन वाढवलं, पण ते इंजिनाचं वजन अपघाती काही क्षेत्रांमध्ये किंवा अशा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये विमानाला असं खाली ढकलू नये म्हणून त्याच्यामध्ये एमकॅस नावाची एक ऑटो करेक्शन सिस्टीम त्यांनी डेव्हलप केली, जी विमानाला आपोआप त्याचं नोज जी आहे ती खाली आणत होती. थोडासा किचकट मुद्दा आहे, मी अतिशय सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित या क्षेत्रातले तज्ज्ञ किंवा ज्या लोकांना अधिक उत्सुकता आहे ते डिटेलमध्ये याच्या संदर्भात रिसर्च करून सांगू शकतात. माझी माहिती सगळीच बरोबर असेल असं नाही आहे, थोडासा तांत्रिक भाग आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. पण ज्या गोष्टी गंभीर आहेत त्या मात्र मी तुमच्यासमोर ठामपणे मांडणार आहे. आणि त्यातली पुढची गोष्ट ही आहे की नवीन टेक्नॉलॉजी आहे असं सांगितलं असतं तर त्यांना पायलट ट्रेनिंगवरती खर्च करावा लागला असता, म्हणून त्यांनी तो केला नाही. आणि इंडोनेशिया आणि इथिओपिया या दोन्ही ठिकाणी जो अपघात झाला होता त्याच्यामध्ये याच एमकॅस सिस्टीमची पायलट्सना माहिती नव्हती. म्हणजे जे तंत्रज्ञान आपल्या विमानामध्ये आहे, ज्या विमानाची खरं तर अगदी खडान खडा माहिती तुम्ही पायलट्सना देणं भाग आहे, कंपल्सरी आहे, कारण जे विमान पायलट्स चालवतायत त्याची जर थोडीफार जरी माहिती तुम्ही लपवली तर तो एक प्रकारे जीवघेणा खेळ आहे प्रवाशांशी आणि या संपूर्ण मानवजातीशी. पण तो या कंपनीनं केला आणि नंतर हे लक्षात आलं की या सगळ्या प्रक्रियेची माहिती बोईंगला आधीपासूनच होती आणि अमेरिकेमधली जी एफ ए ए नावाची तिथली रेग्युलेटरी अथॉरिटी आहे, फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनवाली, तर त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टीची कल्पना होती, पण त्यांनी वेळीच या संदर्भात पावलं उचलली नव्हती, बोईंगला प्रश्न विचारले नव्हते आणि म्हणून केवळ दोन अपघातांमध्ये तीनशे शेहेचाळीस लोकांना प्राण गमवावे लागले. जी बोईंग कंपनी पहिल्या अपघातानंतर पूर्णपणे डिनायल मोडमध्ये होती, त्याच कंपनीचा त्याच विमानाच्या त्याच सिस्टीममुळे जेव्हा दुसरा अपघात झाला त्याच्यानंतर मात्र थोडासा गोंधळ अधिक झाला आणि त्यावेळी दोन हजार अठरामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प होते. ट्रम्प यांनी बोईंगचं हे विमान जे आहे या सिरीजमधलं ते आपण ग्राउंड करतोय असं सांगितलं. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी अशा पद्धतीनं एखादं विमान एखाद्या कंपनीचं पूर्णपणे ग्राउंड करावं किंवा ते जमिनीवरती म्हणजे ते उड्डाण घेऊ शकणार नाही हे सांगणं हे त्या कंपनीसाठी किती अपमानजनक असेल याची कल्पना तुम्ही करू शकता. पण हे बोईंगच्या बाबत झालं आणि वीस महिने जवळपास त्यांची ही सिरीज जी आहे ती पूर्णपणे बंद होती, त्यांना उड्डाणाला परवानगी नव्हती. या गाजलेल्या केसनंतर अमेरिकेमध्ये एक कायदा झाला शेवटी आणि त्या कायद्याच्या अंतर्गत स्टिम्युलेटर ट्रेनिंग जे आहे ते पूर्णपणे कंपल्सरी केलं गेलं आणि अशा पद्धतीनं सगळे बदल जे आहेत ते केवळ या एका केसमुळे झालेले होते. बोईंगचे जे त्यावेळचे सी ई ओ होते त्यांनी या संपूर्ण दरम्यान प्रवाशांच्या जीवाशी जो खेळ केला त्यामुळं नंतर बोईंगच्या डायरेक्टरच्या दबावामुळं त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि शेवटी बासष्ट मिलियन डॉलर इतका सगळा पेन्शन आणि पगार त्यांच्या हाती सोपवून, बासष्ट मिलियन डॉलर म्हणजे किती माहिती आहे? जवळपास पाचशे तीस कोटी रुपये इतके त्या सी ई ओला तरीसुद्धा मिळाले आणि त्यांना रजेवरती पाठवण्यात आलं. त्यामुळं केवळ कॉर्पोरेट लालचीपणा म्हणजे या स्पर्धेमध्ये आपण काही वॉशिंग मशीन किंवा फ्रीज बनवत नाही आहेत, आपण विमान बनवतोय ज्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं सुरक्षेशी खेळ चालत नाही. या गोष्टीकडं बोईंगनं दुर्लक्ष केलं आणि त्याची त्यांना किंमत कशी मोजावी लागली हे या डॉक्युमेंटरीमध्ये आलेलं आहे. आणि बोईंगनं इतक्या वाईट पद्धतीनं हे तंत्रज्ञान पायलट्सपासून लपवलं. एकतर त्यांचं कारण सुरुवातीला असं होतं, अपघातानंतर सुद्धा त्यांची मस्ती गेलेली नव्हती. त्यांचं म्हणणं असं होतं की या माहितीची गरज पायलट्सना द्यायची गरज नाही आहे, कारण उगाचच अतिरिक्त माहितीचा भा भडीमार जो आहे तो त्यांच्यावरती करण्याची गरज नाही आहे, म्हणून आम्ही ही माहिती सांगितली नाही असं त्यांनी सांगितलं. दुसरी धक्कादायक गोष्ट ही आहे की या जी टेक्नॉलॉजी त्यांनी त्याच्यामध्ये बसवलेली होती त्याच्यामध्ये तुम्हाला रिॲक्शन सिस्टीम जी बसवलेली होती त्याच्यामध्ये केवळ दहा सेकंद पायलटला मिळणार होतं. दहा सेकंदामध्ये त्यानं जीवन मरणाचा निर्णय घ्यायचा होता आणि अशा पद्धतीच्या भयानक गोष्टीचं ट्रेनिंग किंवा त्याची माहितीसुद्धा या कंपनीनं पायलट्सना दिलेली नव्हती. आणि जेव्हा नंतर या सगळ्या गोष्टी उघड झाल्या, वॉल स्ट्रीट जर्नलच्या पत्रकारांना या संदर्भातला लढा दिला, त्याच्या संदर्भातले रिपोर्ट सातत्यानं छापले आणि त्याच्यानंतर मग ही केस पूर्णपणे चालली. बो बोईंगवरती क्रिमिनल कॉन्स्पिरसी केल्याचा आरोप झाला, अमेरिकन ऑथॉरिटीसोबत त्यांनी फ्रॉड केला हा ठपका त्यांच्यावरती लावण्यात आला आणि जर तुम्ही दंड भरला नाही, अडीच बिलियन डॉलरचा दंड, जवळपास एकवीस हजाराच्या आसपास कोटींच्या मध्ये त्याची रुपयातली रक्कम होते. आणि गंमत बघा की या दंडाची रक्कम जी आहे त्याचा एक हप्ता नुकताच मागच्याच महिन्यामध्ये बोईंगनं भरलेला आहे आणि त्याच्यानंतर भारतातला हा अपघात लगेचच झालेला आहे. अर्थात हा फरक लक्षात घ्या की ते विमान वेगळं होतं. बोईंगचं आत्ताच्या अपघातातलं जे विमान आहे ते आहे seven eight seven Dreamliner विमान आणि बोईंगचा हा दावा आहे की हे अत्यंत सुरक्षित आहे. अनेक पायलट्सचा सुद्धा त्याच्याबद्दलचा तोच अनुभव आहे. पण हे विमान जे आहे जी कंपनी बनवते त्यांनी एकेकाळी काय गोष्टी केलेल्या आहेत हे तुम्हाला या डाऊनफॉल नावाच्या डॉक्युमेंटरीमधून कळतं. आणि ही गाजलेली केस, त्या केसची आठवण जी आहे ती पुन्हा या अपघाताच्या निमित्तानं होती आहे. अत्यंत नावाजलेली कंपनी होती, ज्या कंपनीचं नाव दर्जासाठी घेतलेलं होतं ती कंपनी विलिनीकरण होतं डगलससोबत आणि त्याच्यानंतर कशी रसातळाला जाते एअरबसच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहण्यासाठी किंवा आपला दबदबा कायम राहावा यासाठी अशा पद्धतीनं काही गोष्टींशी तडजोड करते, याची सगळी कहाणी या डॉक्युमेंटरीमध्ये आहे. आणि त्यामुळं आपला विमान प्रवास ज्या लोकांच्या हातामध्ये आहे त्या लोकांचं नेमकं काय चाललेलं आहे, या कॉर्पोरेट क्षेत्रातली स्पर्धा किती लालची पद्धतीनं होते आणि कशा पद्धतीनं यंत्रणासुद्धा एकमेकांशी कशा जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांचे हितसंबंध प्रवाशांच्या जीवावरती कसे उठतात, हे जर बघायचं असेल तर ही डॉक्युमेंटरी आवर्जून बघा. आणि जरी त्या सिरीजमधलं विमान अहमदाबादमधलं नसलं तरी या निमित्तानं ऑथॉरिटी आणि एकूण विमान कंपन्यांबद्दलचे हे सगळे प्रश्न तुम्हाला आणि मला सुद्धा पडले पाहिजेत. हाच हेतू आहे किंवा हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं ही समीक्षा नाही आहे त्या डॉक्युमेंटरीची, पण हे सगळे प्रश्न या निमित्तानं जे उपस्थित होतात की एखादी कंपनी कशा पद्धतीनं दडवादडवी करते एखाद्या माहितीची, आणि त्याच्यानंतर त्यांची मिजाज बघा की अमेरिकन पायलट्सना सगळं माहिती आहे, बाकीच्यांना माहिती नाही आहे, इथपर्यंत त्यांचा आविर्भाव होता. पण नंतर जेव्हा एखादा पत्रकार वॉल स्ट्रीट जर्नलचा आणि जे कंपनीचे व्हिसल ब्लोअर्स, त्या कंपनीत ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांना आपल्याच कंपनीच्या अशा डाऊनफॉलबद्दल काळजी वाटते, तेच लोक पुढे येतात. आजसुद्धा अनेक लोक या कंपनीच्या विरोधात ज्यांनी आधी काम केलेलं आहे ते लढतायत, पण पुढं नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. अहमदाबादमधल्या या अपघातानंतर हे असे सगळे प्रश्न आपल्याला सुद्धा पडले पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक नक्की करा. प्रतिक्रियांचं सुद्धा स्वागत आहे. धन्यवाद.